नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का शिंदे गटाचा या तालुक्यातून झालाय सुपडा साफ. आमदार शहाजीबापू पाटील यांना सर्वात मोठा धक्का. तर नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. शिंदे गटाचे आमदार आणि बोलघेवडे नेते, राज्यात डोंगर दरीवाले आमदार म्हणून प्रसिद्ध असलेले शहाजीबापू पाटील यांना त्यांच्याच मतदारसंघात मोठा धक्का बसलेला आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत ते अवघ्या सातशे मतांनी विजयी झाले होते, परंतु त्यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेले आणि त्यानंतर त्यांनी जे बोलघेवडेपणा मीडियात केला त्यानंतर ते महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले होते. मात्र आता त्यांच्याच तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काल पार पडल्या होत्या. यामध्ये त्यांचा एकवीस जागेवर जो दणदणीत पराभव झालेला आहे आणि त्यांच्या अगदी भोपळा जागा निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतसुद्धा असाच मोठा पराभव करू असंही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे शहाजीबापू पाटलांना आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची चिंता लागलेली आहे व येथे विरोधकांनी आपली मोठ मजबूत बांधून एकवीस जागेवर दणदणीत झेंडा फडकवल्याने यावेळी पुढील निवडणुकीत शहाजीबापूंचा पराभव नक्की करू असं त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटील हे पराभूत होतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.